हाय, हॅलो, नमस्कार. मी चंचल माझ्या व्ही ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते.
सायकल
पिलू ऐ, पाय पाय जाऊ ना आपण, पाय पाय जाऊ.
गाडीवर गाडीत पेट्रोल गाडीत पेट्रोल नाही ना बापड्या.
चला.
सायकल सायकल जायचं का? सायकल आणू का? सायकल आणू सायकल आणू का? सायकल आणू का? काय गाडी जायचं का? अरे सायकल जाऊ ना आपण, गाडीवर जायचं. बरं चला सायकल दे चावी दे.
चला गाडीवर.
तिकडे उभा राहा साईडला, हा? मी गाडी काढतो तोपर्यंत. हा काय तू तिकडे बसतो का? हा, बस मग. मी गाडी काढतो. हा बस खाली बस, खाली बस, मी गाडी काढतो. तो ऊन पडतं का? लय गरम होत माहिती का? आहे ना गरम होत आहे ना चंबडा. मी गाडी खाली घेतो. हा बाबडी ये मग. मी जाऊ का?
चल बाबडे, आपण खाली जाऊ. चल, पळू नको, पळू नको.
मी जाऊ? ए, त्याचा हात धर, हात धर त्याचा. त्याचा हात धर. इकडे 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 इकडे. चल, पुढे बसतो. चल बस. ठेव पाय, पाय ठेव. अरे बापरे, थांब थांब थांब. आईला म्हणा बस आता तू पण बस ग.
बचू चला निघू आता आपण. हा
बसली का ग?
हम्म हा बसले, चला.
बसली का? चला पाणीपुरी खायला. चला चला पाणीपुरी खायला. किती किती खायचे तुला?
किती किती खायचे बाबडू?
किती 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 खायचे? या बा आली पाणीपुरी. थांबा पाणी काढून टाकतो. हा हा देतो ना, ते बी देतोय ना.
ते खा, तिखट असेल हो, थोडी थोडी खाऊ घाला.
नाही नाही काय तिखट नको बनवू, मॅडमच बनवा. ए नको थांब तू. अरे मी खातो बरोबर. अरे तू सांडू देशील पिल्लू.
ते काढून द्या फक्त. हा पा, हुशार आहे बाबड्या.
हा
तुम्ही खा. कशी आहे पाणीपुरी?
मस्त मस्त. कशी पाणीपुरी पिल्लू?
या पाणीपुरी खायला, आम्ही आलोय पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खायला जायचं लवकर. काय खातो पिल्लू? शेवपुरी खातो. कशी झाली? कशी झाली शेवपुरी? मस्त झाली ना? कशी झाली का शेवपुरी? मस्त झाली ना? अशोकनगरला आलो तो शेवपुरी खायला. हे काका मस्त छान बनवतात पाणीपुरी, शेवपुरी पण छान, रगडा पण देतात ते.
झाली आमची पाणीपुरी खाऊन. आता आलोय आम्ही शॉपिंगसाठी. इथे खूप मोठा सेल लागलेला आहे, तर म्हटलं आता आलोय तर शॉपिंग करून जाऊ. यांना बोलले, म्हटलं चला पिल्लूसाठी भरपूर काही वस्तू घ्यायच्या आहे, त्याला यूज होतील अशा. तर आलोय आम्ही इथे सेलमध्ये, बघू आता हे काय काय घेताय. चला तर मग करूया शॉपिंग.
चंचल काय घेत?
कोणती बॉटल घेऊ पिलूला पाणी प्यायला?
हा
कोणती बॉटल घेऊ? ही घ्यायची, ही घ्यायची.
कोणती घ्यायची? ही घ्यायची? बरं, कोणती घ्यायची?
हे बाई, ही घे ना, ही छान आहे पण.
कोणता कलर घ्यायचा?
हा ही छान आहे, ती दे इकडं. एकच घ्यायची, एकच. हा बस बस. मग ते नाही, ते नाही घ्यायचं बबलू. हाय आपल्याला चहा प्यायला चाळण ही घेतली, छान आहे ना.
घेतली का? कोणती घेतली का? अरे वा, छान कलर आहे, मस्त आहे.
हम्म. म्हणजे आपण जर कुठे गेलो बाहेर इथं मग पर्स मध्ये बसून जाईल ना, मस्त आहे ना,
हम्म हम्म पिल्लूला पाणी प्यायला मस्त आहे.
गळेल नाही ना.
पिल्लू कुठं चालला तू? तो का रे? शम आ आ आ आ चाकू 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 माग बाय, हाताला लागल.
हो ही घेऊ का हो?
काय
अगरबत्तीच मस्त आहे ना, आहे पण मग
आहे ना आता घरी आहे ना? नको जाऊ दे पिल्लू, नको, हातात लागल चाकू. चाकू घेतो, चाकू घेतो. हा कैची, कैची कशाला? नको, ठेव तिथं. याच्याकडे घे ग, त्याने घेतली पाय, ठेवून दे पिल्लू, ठेवून दे.
बघू नको, हे आपलं नाही, गपचीप बस. ये ना ठेवू बाबा.
आगाऊ आगाऊपणा करू नको, आगाऊपणा करू नको.
हा तुझी तुझी पळू पळू नको.
प्रत्येक सेल चाळीस रुपये, सेल चाळीस रुपये, तीस रुपये. चंचल, ऐ ग्लास घेऊ का? ग्लास. अरे बापरे, इकडे तू. हा नको. ग्लास घेऊ का? घेऊ का? नको. तिथे तेरा दैवत.
चल इकडे इकडे इकडं आण, ती बाटली इकडं आण. नाही घ्यायची का?
आ काय नाही म्हणतो तो, जाऊ दे ठेवून मग.
नको बबलू काढू.
डेंजर डेंजर डेंजर.
चालेल, तिकडे तिकडे चल.
चल, पडला का? पळ अजून पळ. ऐसा चाहिए इसको, सुधरेगा नहीं वैसे. हा
एक बॉटल पसंत झालती पण पिलूनी ती ठेवून दिली. दादा याच्यात मोठं आहे का?
घेण्यास घेण्यासारखं तर खूप काही आहे. किधर है? दिखा
म्हटलं माठ ठेवायला असं पण तो छोटा आहे ना,
देखा, ओ भी दिखा, ते भी दाखव.
पण त्याच्यात पाणी साचेल ना.
पाणी साच, मग एवढं थोडी पाणी साचणार.
नाही ते नका, असंच पाहिजे होत.
नको
द्या ना
नको, थोडं मोठं पाहिजे होतं आहे ना.
दुसरं नाही का?
ये जो घेर है ना, थोड़ा बड़ा होना चाहिए.
पिल्लू
करे ओ कांच का है, कांच का वो गिरा देगा, उससे ले लो. ए अगोदर
पाणी पीने के लिए घेना है क्या? पिल्लू को पिल्लू पाणी प्यायला
दाखव दाखव कसं असं बारीक पाहिजे, त्याला पिता आलं पाहिजे. बारीकच आहे का बारीक?
नाही ना. काय चला हा घेऊ आपण तिकडून त्या साईडने जाऊ, इकडून नाही हात लावायचं.
काय
चल लवकर, ते दादा गागल बरं तुला.
घेण्यासारखं भरपूर काय होतं, पण पिलूनी काहीच घेऊन नाही दिलं. त्याला ते दाखवलं ते तो ठेवून द्यायचा. बॉटल दाखवली तर बॉटल पण ठेवून दिली. तर काहीच नाही घेतलं आम्ही. आता पार्सल घ्यायला निघालो.
पिल्लू काय खायचं तुला? गरकी मारू नको असे. अवा नुसतं गरकी मारतोय.
चक्रा नको मारू.
आम्ही आलो आता चायनीजच्या दुकानात इथं शिवाजीनगरमध्ये.
दादा, मंचुरियन नूडल्स करा. हा, मंचुरियन नूडल्स.
मंचुरियन नूडल्स आणि एक chicken fry rice half parcel. थोडा मीडियम बना, स्पायसी. पिल्लू, तुला काय खायचं? काय रे, तुला काय खायचं? इकडं वय, त्याला इकडं उभं कर. लय उच्चापती तो, अजिबात शांत बसत नाही.
हे बघा, आमचं पार्सल रेडी होतं आहे. तर हे छोटंसं दुकान आहे चायनीजचं. तर आम्ही इथंच येतो चायनीज वगैरे खायचं असलं तर, पण इथं नाही खात, पार्सलच नेतो शक्यतो, कारण की पिलू आम्हाला काही इथं खाऊन देत नाही. त्याची सारखी मस्ती चालती, सारखी टेबलवर बसेल असेल तरी इकडं तिकडं पळतो. त्याच्यामुळं आम्हाला शक्यतो पार्सल घरीच न्यावं लागतं. आता लहान येतं वर, नंतर खाता येईल बाहेर. इथं खूप गर्दी असते. त्या काकांनी पिल्लूला मंचुरियन दिलं खायला. बघा कसं मंचुरियन खातोय आणि त्या काकांना सांगतोय, काका लवकर पार्सल बनवा, कारण की आम्हाला घरी जायचे, खूप टाईम झाला होता ना. मग पिल्लू सारखा काकांना आवाज देत होता. ते काका त्यांच्या कामात बिझी होते. आणि इथं खूप गर्दी असते हां, कोणी पार्सल नेतं, कोणी खायला येतं. छोटंसं दुकान आहे पण मग खूप चालतं त्यांचं दुकान आणि क्वालिटी खूप छान असते. चला तर आपलं पार्सल रेडी झालं आहे, आता आपण घरी निघू.
आलो आत्ताच घरी. खूप परेशान करते बायको आणि पोऱ्या. काय घेऊ काय नाही, काय घेऊ काय नाही.
हम्म. काय घेऊन दिलं तुम्ही मला? हां, काय घेऊन दिलं?
हे घे ते घे, नुसतं हे करत असते.
हां, काही नाही. चला आता जेवण करायचं आम्हाला.
भेटू
काय?
भेटू आता पुढल्या ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच प्रेम राहू द्या. टाटा.